नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गरमागरम टम्म फुगलेले वर कुरकुरीत आत मऊ लुसलुशीत असे लाल भोपळ्याचे वडे किंवा तांबड्या भोपळ्याच्या वड्यांची रेसिपी. हे वडे अप्रतिम लागतात, बनवायला अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. चला तर बघूयात आता याची कृती. वडे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव किलो हा तांबडा भोपळा. सर्वप्रथम ह्या तांबड्या भोपळ्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. चाकूच्या साहाय्याने आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. भोपळा मी आधीच धुवून घेतला होता. हे बघा, या प्रकारे वरचेवर ही साल काढून घ्या. इथे किसणीवर आता आपल्याला हा भोपळा किसून घ्यायचा आहे. तांबड्या भोपळ्याचे घारगे किंवा बोंड आपण नेहमीच बनवतो, पण हे वडे देखील करून बघा, खूप मस्त लागतात. हे बघा, या प्रकारे हा भोपळा आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. भोपळा किसून झाला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे, चवीनुसार हिरवी मिरची, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून बडीशोप, 1 टीस्पून अख्खे धणे घेणार आहे आणि पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. थोडी ओबडधोबड पेस्ट केली तरी चालेल, दाताखाली खूप छान वाटतात हे सर्व मसाले. मसाले वाटून झाले. आता आपल्याला ही पेस्ट भोपळ्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून पांढरे तीळ घालणार आहे, चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग, 1.5 टेबलस्पून दही घालणार आहे. खूप आंबट नाही, ताजं असं दही घाला, ह्यानी वडे खूप छान होतात, पोकळ असे. चवीनुसार मीठ घालूया, कोथिंबीर. आता आपल्याला हे हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि मीठ आणि दही घातल्यामुळे या भोपळ्याला देखील पाणी सुटलं आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून बेसन घालायचं आहे आणि हे 1 वाटी तांदळाचं पीठ आहे. थोडं थोडं आपल्याला आवश्यकतेनुसार घालायचं आहे.
यामध्ये सहज मावेल असं पीठ आपल्याला घालायचं आहे. शक्यतो पाणी घालू नका, पण पीठ एखाद्या वेळी जर जास्त पडलं तर मग पाण्याचा हात लावावा लागू शकतो. हे व्यवस्थित बाइंड देखील व्हायला हवं. हाताने या प्रकारे असं दाबून आपल्याला हे मळायचं आहे. हे बघा, थोडं थोडं पीठ घालत जा. पूर्ण एक वाटी पीठ मला लागलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करू. हाताने व्यवस्थित मळलं की याला आपोआप पाणी सुटतं. शक्यतो पाणी लावायची आवश्यकता नाही. हे बघा, हे व्यवस्थित मळून झालं आणि अगदी मऊ आहे, असं सॉफ्ट झालं आहे. याला पाणी वगैरे लावायची आवश्यकता पडली नाही. भोपळ्याच्या ओलसरपणामुळेच हे व्यवस्थित भिजलं आहे. तांदूळाचं पीठ तेवढंच घाला जेवढं यामध्ये बसेल. आता आपल्याला लगेचच हे वडे तळायला घ्यायचे आहे. तुम्ही हे जर जास्त वेळासाठी भिजवून ठेवलं तर हे अजून अजून सैल सैल होत जातं, मग आणखी आणखी पीठ त्यामध्ये ॲड करावं लागतं. त्यामुळे लगेचच तळायला घेऊया. आता आपण वडे थापून घेऊ. त्यासाठी पाण्याने हात ओला करूया आणि यातील मिश्रणाचा थोडा गोळा घेऊ. तुम्हाला लहान मोठे कशा आकाराचे वडे हवे त्यानुसार हे घ्या. इथे ही प्लास्टिकची पिशवी मी वापरणार आहे. यावर आपल्याला थोड्या पाण्याचा हात लावून हे थापून घ्यायचे आहे. या प्रकारे एकसारखा वडा थापून घ्या. पीठ बघा, खूप घट्ट कोरडं नाही पण खूप सैल देखील नाही, व्यवस्थित आहे. पीठ खूप घट्ट वाटलं तर पाण्याचा हात लावा आणि सैल वाटलं तर थोडं तांदळाचं पीठ त्यामध्ये मिक्स करा. किंचित जाडसर असे हे वडे आपल्याला थापायचे आहे. हे बघा, या प्रकारे वडे तळण्यासाठी ते तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हा वडा घालायचा आहे. कागदाचा व्यवस्थित सोडवून घ्या आणि घाला. आणि मध्यम गॅसवर हा वडा छान खरपूस आपल्याला तळून घ्यायचा आहे. हे बघा, हा वडा जसा तळला जातो आहे तसा तो हळूहळू वरती येतोय. ह्याची बाजू अशी फिरवत राहा. बघा, वडा किती मस्त फुगला आहे. आता याची साईड टर्न करून घेऊ. मंद गॅसवर आता अगदी खरपूस आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. वडा थोडा वरती आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी केली तरी चालेल. मंद गॅसवर तळा म्हणजे छान खमंग होतील.
तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये वडे बनवायचे असतील आणि कढई मोठी असेल, तेल जास्त असेल तर तुम्ही एका वेळी 2-2 3-3 वडे देखील तळू शकता. वडा अगदी खमंग तळून झाला. आता आपण तो काढून घेऊया. थोडंसं तेल निथळवून घेऊ आणि वडा काढून घेऊ. उरलेले सर्व वडे मी याच प्रकारे तळून घेते आहे. वडा टाकताना गॅसची फ्लेम मध्यम ते मोठी ठेवा आणि हा वडा तळून थोडा वरती आल्यानंतर आपल्याला फ्लेम मध्यम ते मंद करायची आहे, तेव्हाच वडे छान खरपूस होतील. अतिशय चविष्ट खमंग आणि कुरकुरीत असे लाल भोपळ्याचे वडे तयार. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर, हे बघा वरती छान कुरकुरीत आहे आणि आतमध्ये मी तुम्हाला हा वडा फोडून दाखवते. हे बघा, छान पोकळ आणि हलके असे हे वडे आहे, आतमध्ये अगदी लुसलुशीत आहे. भोपळ्याचे हे वडे तुम्ही गरमागरमच ताज्या दह्याबरोबर, टोमॅटो सॉस बरोबर, हिरव्या चटणी बरोबर खा, अप्रतिम लागतात. अगदी काही नसेल तर असे जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. या प्रकारे तांबड्या भोपळ्याचे किंवा लाल भोपळ्याचे वडे तुम्ही नक्की करून बघा आणि ह्या तांबड्या भोपळ्याला किंवा लाल भोपळ्याला तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात हे देखील मला कळवा.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.